विविधभारती पुणे ठळक बातम्या. भारत निवडणूक आयोगानं तीनशे पंचेचाळीस नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. हे पक्ष दोन हजार एकोणीस पासून सहा वर्षात एकाही निवडणुकीत सहभागी झालेले नाहीत आणि त्यांचं कार्यालय देशात कुठेही अस्तित्वात नसल्याचं आढळून आलं आहे. राज्यात सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा बंधनकारक विषय म्हणून शिकवण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं. भुसे यांनी काल मंत्रालयात पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार भाषिक धोरणाची अंमलबजावणी केली जाईल. यामध्ये तृतीय भाषा म्हणून कोणतीही भाषा बंधनकारक नसून हिंदीसह इतर भारतीय भाषा ऐच्छिक असतील, असं त्यांनी स्पष्ट केलं. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं काल नीरा स्नान पार पडलं. आज पालखी तरडगावकडे मार्गस्थ होणार असून वाटेत चांदोबाचा लिंब इथं सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण होणार आहे. संत श्री तुकाराम महाराजांची पालखी काल बारामतीत मुक्कामी होती. आज पालखीचा मुक्काम सणसर इथं असेल. पुण्यातल्या सृजन फाउंडेशनच्या वतीनं चौदाव्या ज्योत्स्ना भोळे स्वरोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. यावेळी प्रकाश पायगुडे स्मृती पुरस्कार ज्येष्ठ निवेदिका मंगला खाडिलकर यांना ज्येष्ठ नेते उल्हास पवार आणि डॉक्टर सुनील काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याबरोबरच शास्त्रीय संगीताचं पूर्णवेळ शिक्षण घेणाऱ्या आकाश नाईक आणि स्वप्नील सूर्यवंशी या विद्यार्थ्यांना फाउंडेशनच्या वतीनं शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे एक जुलै ते सात जुलै दरम्यान पुणे ते मिरज, मिरज ते नागपूर आणि मिरज ते लातूर अशा आषाढी विशेष रेल्वे सोडणार आहे. मध्य रेल्वे याआधीच त्र्याऐंशी आषाढी विशेष रेल्वे गाड्या सुरू केल्या आहेत. पुणे शहर आणि परिसरात आज हलक्या पावसाचा अंदाज असून घाट परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.